कंटेनर ट्रकमध्ये जागा उपलब्ध नसताना नियमापेक्षा अधिक जनावरे भरून कत्तलीसाठी निघालेल्या कंटेनरला कोल्हापूर नाका येथे अडवून ताब्यात घेण्यात आले. यामध्ये सुमारे सव्वा लाख रुपये किमतीची त्रेपन्न जनावरे होती. याबाबतची फिर्याद पोलीस हवालदार संग्राम पाटील यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी दोघांवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. बिलाल आयुब खान वय तीस आणि तालीम इसा खान वय पंचवीस, दोघेही राहणार रिथड, तालुका नगीना, जिल्हा नुह्यात, राज्य हरियाणा अशी गुन्हा नोंद झालेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, पोलीस हवालदार संग्राम पाटील हे शुक्रवारी सकाळी पेट्रोलिंग करीत असताना कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर यांना कत्तलीसाठी जनावरांची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. भापकर यांनी कर्मचाऱ्यांना कोल्हापूर नाका येथे महात्मा गांधी पुतळ्यासमोर पुणे बेंगलोर हायवेवरून जाणारा कंटेनर अडविण्याच्या सूचना दिल्या. पोलिसांनी कंटेनर अडवून पाहिले असता त्यामध्ये वाहतुकीचा कोणताही परवाना नसताना कत्तलीसाठी सुमारे सव्वा लाख रुपये किमतीची त्रेपन्न जनावरे घेऊन निघाल्याचे आढळून आले. याबाबत शहर पोलिसात दोघांवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. The best thing team, Karad. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.